महोदय, साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून अध्यक्ष
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात. देतो मी.
महोदय, राज्यातील ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात जीवन उन्नती व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारने 2011 मध्ये उमेद या संस्थेची स्थापना केली. अध्यक्ष महोदय, या संस्थेच्या माध्यमातून जवळपास 62,773 कर्मचारी आज अल्पशा मानधनात काम करतात आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय 44,000 वेगवेगळे गट आजपर्यंत निर्माण करण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून आज जवळपास 40,000 कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चा.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.